नमस्कार मित्र, स्वागत आहे तुमचं या व्हिडिओमध्ये. मित्र, आपण मागील काही दिवसापासून निवडणुकीची कार्य आणि जबाबदारी यावरती व्हिडिओ बनवत आहोत आणि आजही अशाच प्रकारचा एक व्हिडिओ आपण बनवणार आहोत. आपण आज पाहणार आहोत मतदान अधिकारी 1, 2 आणि 3 यांची कार्य आणि जबाबदारी काय, तर महत्त्वाची जी कामे आहेत या तीन अधिकाऱ्यांची ती पाहणार आहोत. मित्रो, याच्यापूर्वी आपण केंद्राध्यक्षांची जी कार्य आहेत ही 4 व्हिडिओच्या माध्यमातून विस्तृतपणे पाहिलेली आहेत. केंद्राध्यक्षांना कोणती जोडपत्र भरावी लागतात, कोणतं कार्य किंवा केंद्राध्यक्षाचा जो कार्याचा आवाका आहे किंवा त्याचं जे ज्युरिस्डिक्शन आहे ते किती आहे हे आपण पाहिलेलं आहे. त्याचे या ठिकाणी तुम्ही ते व्हिडिओ पाहू शकता. आपलं जे चॅनल आहे @janshikshan24, तुम्ही जर असं या ठिकाणी टाकलं ॲट आणि @janshikshan janshikshan janshikshan24 याच्यावरती जर तुम्ही गेलात तर तुम्हाला त्या ठिकाणी एक प्लेलिस्ट आहे आणि त्या प्लेलिस्ट मध्ये तुम्हाला हे सगळे व्हिडिओ पाहायला मिळतील. प्लेलिस्टचं नाव आहे election duties and responsibilities, election duties and responsibilities या प्लेलिस्टवरती तुम्ही जर गेलात तर तुम्हाला सगळे हे व्हिडिओ पाहायला मिळतील आणि प्रत्येक निवडणुकीचं जे काम आहे त्या कामाविषयी माहिती मिळेल. तर आज आपण पाहूया की हे जे तीन अधिकारी आहेत यांची महत्त्वाची कार्य कोणती. आता आपण यापूर्वी पाहिलेलं आहे की जे पोलिंग पार्टी आहे किंवा पोलिंग पथक आहे त्याच्यामध्ये चार महत्त्वाचे या ठिकाणी अधिकारी असतात. पहिला अधिकारी केंद्राध्यक्ष आहे, त्याला आपण PRO असं म्हणतो. त्यानंतर दुसरा अधिकारी आहे मतदान अधिकारी PO1. आता हा जो PO1 आहे याला याच्या अनुपस्थितीमध्ये म्हणजे केंद्राध्यक्षाच्या अनुपस्थितीमध्ये केंद्राध्यक्षाचं काम त्या ठिकाणी पाहावं लागतं. ऑर्डरवरतीच तशा प्रकारे ते मेन्शन केलेलं असतं. काही अपरिहार्य घटना घडली किंवा अपरिहार्य त्या ठिकाणी समस्या आली तर त्यावेळेस जर हा केंद्राध्यक्ष त्या ठिकाणी काम करण्यास असमर्थ असेल तर पोलिंग ऑफिसर 1 किंवा मतदान अधिकारी 1 याला ते केंद्राध्यक्षाचं काम पाहावं लागतं किंवा करावं लागतं अडचणीच्या स्थितीमध्ये. हे आपण महत्त्वाचं या ठिकाणी समजून घेतलं पाहिजे. त्यानंतर मतदान अधिकारी 2 आहे आणि मतदान अधिकारी 3 आहे, PO1 PO2. आता मित्र, हे जे कामे या ठिकाणी दिलेली आहेत किंवा जी जबाबदारी दिलेली आहे ती त्या ठिकाणी एक चौकट म्हणून दिलेली आहे आणि प्रत्येकानं ते आपापलं काम केलं पाहिजे यासाठी दिलेली आहे. परंतु संपूर्ण निवडणुकीच्या दिवशी हे जे काम आहे हे एक टीम वर्क आहे, ते सगळ्यांनी मिळून करायचं आहे. असं नाही की एकाला एक काम दिलं म्हणून त्याने तेच काम करायचं असं नाही. तर या कामामध्ये केंद्राध्यक्ष हा त्या ठिकाणी फेरफार सुद्धा करू शकतो. अडचणीचं एखादं काम असेल आणि एखाद्या अधिकाऱ्याला जमत नसेल तर ते त्या ठिकाणी दुसऱ्या अधिकाऱ्याला दिलं जातं. दुसऱ्या अधिकाऱ्याचं काम पहिल्या अधिकाऱ्याला किंवा त्याच्या बदली दिलं जातं. तर हे सुद्धा आपण लक्षात घेतलं पाहिजे. हे एक टीम वर्क आहे किंवा सगळ्यांनी मिळून करायचं काम आहे, तेव्हाच पूर्ण त्या दिवसाचं जे नियोजन आहे व्यवस्थित होईल आणि मतदानाची प्रक्रिया व्यवस्थित सुरळीत पडेल. म्हणून पहिल्यांदाच आपण लक्षात घेतलं पाहिजे की इथं जरी आपण प्रत्येकाच्या वेगवेगळ्या कामाची चर्चा करत असलो तरी त्या ठिकाणी काय आहे, आपल्याला हे सगळं टीम वर्क म्हणून करायचं आहे, सगळ्यांनी मिळून करायचं काम आहे, अशा पद्धतीने ते आपल्याला करायचं आहे. आता याच्यामध्ये आपण पाहू मतदान अधिकारी जो एक आहे त्याची कामे कोणती आहेत किंवा त्याला त्या ठिकाणी कोणतं महत्त्वाचं काम करावं लागतं. आता बघा, मतदान अधिकारी 1 जो आहे तो अतिशय महत्त्वाचा अधिकारी आहे आणि या अधिकाऱ्याला त्या ठिकाणी काही महत्त्वाची कामे करावी लागतात. जसं याच्यामध्ये आपण पाहू शकतो की मतदार यादीची जी चिन्हांकित प्रत आहे ती या ठिकाणी 1 नंबरचा अधिकारी त्याच्या अखत्यारीमध्ये असते. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता ही मतदार यादीची जी चिन्हांकित प्रत आहे ही प्रत त्याच्याकडे असते आणि याच्यावरती त्या ठिकाणी काय करावं लागतं, त्याला मतदाराची ओळख पटवावी लागते. ओळख पटवून त्या ठिकाणी त्याचा जो अनुक्रमांक आहे या यादीमध्ये त्या ठिकाणी एक अनुक्रमांक दिलेला असतो, इथं तुम्ही पाहू शकता. तो अनुक्रमांक त्याला जोरात वाचावा लागतो, जेणेकरून दुसऱ्या नंबरचा जो अधिकारी आहे त्याला तो ऐकायला जाईल आणि दुसऱ्या नंबरचा जो अधिकारी आहे तो अनुक्रमांक त्या ठिकाणी लिहिल. हे एक महत्त्वाचं दुसरं काम त्या ठिकाणी ओळख पटवणे, अनुक्रमांक जोरात वाचणे आणि त्या ठिकाणी मतदाराची नोंद करणे. आता नोंद कशा पद्धतीने करायची आहे बघा, पुरुष जर असेल मतदार तर त्याला अशी आडवी रेष त्या ठिकाणी मारायची, इथं तुम्ही पाहू शकता. स्त्री जर असेल तर त्याला अशी आडवी रेष मारून काय करायचं आहे, इथं गोल करायचं आहे. आणि एखादा त्या ठिकाणी जर तृतीयपंथी असेल तर त्याला स्टार मार्क करायचा आहे किंवा स्टार मार्क करून त्या ठिकाणी अशा प्रकारची नोंद जी आहे ती करायची आहे. तर अशा पद्धतीने हे जे मतदान अधिकारी 1 आहे त्याची ही महत्त्वाची कामं आहेत की सगळ्यात महत्त्वाचं जो आहे चिन्हांकित प्रत जी आहे तिचा ताबा त्या ठिकाणी याच्याकडे असतो. त्यानंतर मतदाराची ओळख पटवण्याचं महत्त्वाचं काम हे 1 नंबरचा जो अधिकारी आहे त्याच्याकडे असतं, त्याच्यावरती आपल्याला विशेष लक्ष त्या ठिकाणी द्यायचं आहे. त्यांनी जे पुरावे दाखवलेले आहेत किंवा जे सादर केलेले आहेत ते आपल्याला व्यवस्थित त्या ठिकाणी पाहायचे आहेत आणि त्यानंतर त्याला पुढं त्याची नोंद घेऊन पुढं दुसऱ्या मतदान अधिकाऱ्याकडे पाठवायचं आहे. आता दुसरा जो मतदान अधिकारी आहे त्याच्याकडे सुद्धा काही महत्त्वाची कामं देण्यात आलेली आहेत. आपण पाहू शकतो इथं की पहिलं महत्त्वाचं जे काम आहे पक्की शाई ही दुसऱ्या मतदान अधिकाऱ्याकडे असती. त्यानंतर दुसरं काम त्याचं आहे की तिकडून पहिल्या मतदान अधिकाऱ्याकडून आपल्याकडं किंवा दुसऱ्या मतदान अधिकाऱ्याकडं मतदार आल्यानंतर त्याला त्या ठिकाणी पक्की शाई लावण्याचं काम हे करावं लागतं. मग ती पक्की शाई कुठं लावायची आहे तर डाव्या बोटाच्या तर्जनीवरती किंवा पहिल्या बोटावरती. जर तर्जनी नसेल तर दुसऱ्या बोटावरती, दुसरं बोट नसेल तर तिसऱ्या, अशा पद्धतीनं हा हात नसेल तर उजव्या हातावरती पहिल्या बोटावरती अशा पद्धतीनं शाई जी आहे ती लावायची आहे. हे एक महत्त्वाचं काम त्या ठिकाणी या दुसऱ्या अधिकाऱ्याला करावं लागतं. तिसरं महत्त्वाचं काम या अधिकाऱ्याकडे आहे 17A जो फॉर्म आहे तो 17A म्हणजे नोंदवही जी आहे मतदारांची नोंदवही ही या ठिकाणी त्याच्याकडे असते. हा फॉर्म आपण पाहू शकतो 17A आणि याच्यामध्ये नोंद करण्याचं काम महत्त्वाचं आहे आणि ते काम ह्या दुसऱ्या नंबरच्या अधिकाऱ्याला करावं लागतं. आता हा फॉर्म अशा पद्धतीने असतो, तो आपल्याला त्या ठिकाणी भरावा लागतो. इथं इलेक्शन पार्लमेंटरी कॉन्स्टिट्युएन्सी कोणती आहे, समजा 15 हिंगोली, तर अशा पद्धतीने हा फॉर्म जो आहे तो त्या ठिकाणी आपल्याला मिळत असतो आणि त्या पद्धतीने आपल्याला तो भरायचा असतो. त्यानंतर असेंब्ली कॉन्स्टिट्युएन्सीचं नाम, त्याच्यामध्ये पार्लमेंटरी कोणती आहे, त्यानंतर पोलिंग स्टेशन, पोलिंग बूथ कोणता आहे आणि हा जो इलेक्टरल रोल आहे तो आपल्याला त्या ठिकाणी लिहावा लागतो. आता हा जो फॉर्म आहे 17A भरत असताना काय काळजी घेतली पाहिजे, याच्यामध्ये या बाजूला सिरियल नंबर असतो, तुम्ही पाहू शकता 1 नंबर, 2 नंबर, 3 नंबर. त्यानंतर इथं काय करायचं आहे की मतदार यादीतील जो अनुक्रमांक आहे, जो 1 नंबरचा अधिकारी तो अनुक्रमांक जोरात वाचेल त्यावेळेस आपल्याला तो अनुक्रमांक इथं लिहायचा आहे, जो काय असेल तो. आणि त्यानंतर इथं काय करायचं आहे, सही किंवा अंगठा या ठिकाणी त्या मतदाराचा घ्यायचा आहे. आता हे महत्त्वाचं काम आहे, हे असं सिरियल नंबरनं त्या ठिकाणी जाऊ द्यायचं आहे. पहिल्या स्तंभामध्ये अनुक्रमांक लिहायचा आहे मतदाराचा, दुसऱ्या स्तंभामध्ये सही किंवा अंगठा घ्यायचा आहे आणि तिसरा या ठिकाणी जो मोठा कॉलम आहे याच्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे की कोणतं डॉक्युमेंट किंवा कोणता पेपर त्या ठिकाणी ओळखपत्र म्हणून आणलेला आहे तो आपल्याला इथं लिहायचा आहे. समजा इपिक असेल तर इपिक लिहायचा आहे, आधार असेल तर आधार त्या ठिकाणी लिहायचा आहे. मग डॉक्युमेंटचा नंबर काय, इपिक जर असेल तर त्याचा नंबर लिहायची गरज नाही, पण जर आधार असेल किंवा कुठलंही दुसरं डॉक्युमेंट असेल तर त्याचे शेवटचे 4 अंक या ठिकाणी लिहायचे आहेत. मग त्यानंतर काय, मिसमॅच ऑफ इमेज, म्हणजे तिथं काही तुम्हाला अशी डिस्क्रिपन्सी वाटते का किंवा त्याचा जो फोटो आहे तिथं दिलेला आणि इथं वेगळा वाटतो का ते लिहायचं आहे, आणि दुसरं काही रिमार्क असेल तर ते लिहायचं आहे. तर हे दोन जे स्तंभ आहेत याची तेवढी आवश्यकता पडत नाही, परंतु हे दोन स्तंभ आपल्याला फार महत्त्वाचे आहेत आणि ते आपण व्यवस्थितपणे भरले पाहिजे. याच्यामध्ये महत्त्वाचं आहे इपिक म्हणजे इलेक्शन फोटोकॉपी आयडेंटिटी कार्ड, हे जे आहे ते जर असेल म्हणजे इलेक्शनचं कार्ड जर असेल मतदाराकडे तर त्याचा नंबर लिहायची गरज नाही. इलेक्शन व्यतिरिक्त इतर कुठलंही कार्ड असेल तर त्याचे आपल्याला शेवटचे 4 अंक या स्तंभामध्ये बी मध्ये लिहावे लागतील. जसं आधार आहे किंवा ड्रायव्हिंग लायसन आहे किंवा बँकेचं पासबुक आहे, जे 16 त्या ठिकाणी ओळखपत्रांचा दाखला दिलेला आहे इलेक्शन कमिशननं, त्याच्यापैकी कुठलंही असेल तर त्याचे 4 अंक शेवटचे लिहायचे आहेत. तर ही काळजी दुसऱ्या नंबरच्या अधिकाऱ्याने घ्यायची. चौथं महत्त्वाचं काम जे आहे दुसऱ्या नंबरच्या अधिकाऱ्याकडे ते आहे मतदाराला चिठ्ठी देणे. आता ह्या ज्या मतदान चिठ्ठी आहेत त्या फार महत्त्वाच्या आहेत. त्या आपण पहिल्या दिवशीच म्हणजे प्रत्यक्ष मतदान सुरू होण्याच्या आदल्या दिवशी आपण सायंकाळी ह्या ज्या सगळ्या चिठ्ठी आहेत त्या तयार करायची. त्याची 50-50ची जी बंडल आहे ती तयार करून आपल्याला ठेवायची, त्याच्यावरती शिक्का आणि सही जी आहे या अधिकाऱ्याची असती ती आपण त्या ठिकाणी करायची आहे. आणि त्या 50-50च्या चिठ्ठ्या सगळ्या त्या ठिकाणी क्रमांक त्याला टाकून 1, 2, 3 असे सिरियल नंबर त्याला द्यायचे आहेत आणि त्या तयार ठेवायचे आहेत, जेणेकरून आपल्याला दुसऱ्या दिवशी मतदार आल्यानंतर लगेच त्याला देता येईल आणि तो मतदार ती चिठ्ठी घेऊन तिसऱ्या पोलिंग ऑफिसरकडे किंवा मतदान अधिकाऱ्याकडे जाईल आणि ती चिठ्ठी त्याच्याकडे तो देईल आणि त्यानंतर बॅलेट बटन दाबलं जाईल आणि पुढे मतदानाची प्रक्रिया होईल. तर ही महत्त्वाची कामं मतदान अधिकारी 2 याच्याकडे दिलेली आहेत. आता याच्यामध्ये मी जसं पूर्वीच सांगितलेलं आहे की काही जर अडचण आली किंवा काही समस्या असेल आणि हा दुसऱ्या नंबरचा अधिकारी हे काम करण्यास असमर्थ असेल तर तिथं केंद्राध्यक्ष जो आहे तो दुसऱ्या एखाद्या अधिकाऱ्याला हे काम देऊ शकतो आणि दुसऱ्या अधिकाऱ्याचं काम हे 2 नंबरला देऊ शकतो. तर ही जी आपण ज्याला टीम वर्क म्हणतो किंवा जे आपल्याला त्या ठिकाणी प्रत्यक्ष मतदान घ्यायचं आहे, सगळ्यात महत्त्वाचं आपलं काम किंवा हेतू काय आहे तर आपल्याला उत्तम अशा पद्धतीनं मतदान घेणे, म्हणून हे सगळे बदल अंतर्गत आपण करू शकतो, याची सगळ्यांनी या ठिकाणी नोंद घेणं गरजेचं आहे. त्यानंतर आपण पाहूया पुढचा आता तिसरा जो अधिकारी आहे, हा तिसरा अधिकारी याच्याकडे महत्त्वाची कामे कोणती आहेत, तर याच्याकडे सगळ्यात महत्त्वाचं काम जे आहे कंट्रोल युनिट हे या अधिकाऱ्याकडे असतं आणि कंट्रोल युनिटवरचं महत्त्वाचं जे काम आहे ते काय आहे, बॅलेट बटन दाबणं. त्यानंतर दुसरं महत्त्वाचं काम आहे याच्याकडं की शाई जी लावलेली आहे ती बोटाला शाई त्या ठिकाणी आहे की नाही हे व्यवस्थित त्या ठिकाणी तपासायचं आहे आणि मग त्याला काय करायचं आहे, त्याने जी दिलेली चिठ्ठी आहे ती चिठ्ठी आपल्याकडं जमा करायची आणि त्यानंतर हे जे बॅलेटचं बटन आहे ते बॅलेटचं बटन दाबायचं आहे आणि बटन दाबल्यानंतर इथं बिझी असा हा जो लाल दिवा आहे तो लागतो आणि मग त्या मतदाराला सांगायचं की तुम्ही आता मतदान कक्षात जाऊन काय करू शकता, मतदान करू शकता आणि नंतर मतदान त्या ठिकाणी तो करतो आणि ही जी बीप आहे इथं मतदान झाल्यानंतर बीप साऊंड त्या ठिकाणी ऐकायला येतो, तो सुद्धा आपल्याला लक्ष देऊन ऐकायचा आहे, याचा अर्थ मतदान झालेला आहे. तर ही काळजी तिसऱ्या नंबरच्या अधिकाऱ्यानं घ्यायची आहे. एखाद्या वेळेस काय होतं की तो मतदार मध्ये जातो आणि त्याच्या लक्षात येत नाही, वयस्कर वगैरे असेल तर तो ते बटन वगैरे न दाबताच बाहेर सुद्धा जाऊ शकतो. तर अशा वेळेस आपल्याला थोडंसं लक्ष त्या ठिकाणी द्यायचं आहे. या तिसऱ्या मतदान अधिकाऱ्यानं बॅलेट दिल्यानंतर बीप साऊंड आपल्याला ऐकायला आला पाहिजे, त्याचा अर्थ आहे की मतदान झालेलं आहे. तर अशा पद्धतीने हे तिन्ही अधिकाऱ्याची जी कार्य आहेत ती आपण पाहिलेली आहेत. मित्रो, हे जे सगळं कार्य आहे हे एक काय म्हणू आपण त्याला टीमवर्क आहे आणि हे जे आहे याच्याशिवाय टीमवर्कशिवाय हे काम पूर्ण होणार नाही. मला हेच काम दिले आहे म्हणून मी हेच करेल असं आपल्याला इथं म्हणता येणार नाही. सगळ्यांना व्यवस्थितपणे जर काम केलं तर त्या दिवसाचं नियोजन अतिशय उत्तम पद्धतीनं होईल. आणि काय आहे शेवटी हे म्हणजे पोल डे काय आहे तर प्रोडक्ट किंवा आउटकम ऑफ या सगळ्या स्किल जे आहेत त्याचं ते त्या ठिकाणी निष्पत्ती आहे किंवा फलनिष्पत्ती आहे. याच्यामध्ये तुम्हाला स्किल इव्हेंट मॅनेजमेंटचं असलं पाहिजे, कारण तिथं जी माणसं येणार आहेत किंवा पब्लिक कॉन्टॅक्ट आपला वाढणार आहे तो आपल्याला व्यवस्थितपणे हाताळता आला पाहिजे, हे स्किल आपल्यामध्ये असलं पाहिजे. म्हणून हे केंद्राध्यक्षाचं महत्त्वाचं काम आहे आणि केंद्राध्यक्षाला बाकी जे मतदान अधिकारी आहेत त्यांनी सपोर्ट करणं गरजेचं असतं त्या त्या परिस्थितीमध्ये. म्हणून हे इव्हेंट मॅनेजमेंटचं स्किल आपल्याकडे असलं पाहिजे. लीडरशिप स्किल जे आहे हे सगळ्यांकडेच असलं पाहिजे. केंद्राध्यक्ष तर आहेच, तो या संपूर्ण केंद्राचा त्याच्याकडं ताबा आहे. 100 मीटरचा एरिया त्याच्या अखत्यारीमध्ये आहे. त्याच्याकडे लीडरशिप स्किल असणं गरजेचं आहे, परंतु इतर जे अधिकारी आहेत त्यांनी सुद्धा हे स्किल दाखवणं गरजेचं आहे किंवा तिथं त्याला सपोर्ट करणं गरजेचं आहे. चांगल्या प्रकारचं ट्रेनिंग तुम्ही घेणं गरजेचं आहे. अनेक अधिकारी काय करतात की पूर्वी मी हे इलेक्शन केलेलं आहे म्हणून मला तेवढी आवश्यकता नाही, पण असं नाही. आपल्याला प्रत्येक वेळी काही नवीन बदल त्या ठिकाणी होत असतात, ते बदल जाणून घेणं गरजेचं असतं. काही नवीन गोष्टी त्या ठिकाणी ॲड होत असतात, त्या शिकणं सुद्धा गरजेचं असतं. म्हणून हे ट्रेनिंग जे आहे ते आपलं चांगलं झालं पाहिजे. त्यानंतर आपलं कोऑर्डिनेशन हे फार महत्त्वाचं आहे. काय आहे पोल डे काय आहे किंवा प्रत्यक्ष मतदानाचा दिवस काय आहे, तर तो कोऑर्डिनेशन आहे. ती चारही मतदान अधिकारी यांच्यामध्ये कसं कोऑर्डिनेशन असतं, केंद्राध्यक्ष, मतदान अधिकारी 1, 2, 3 आणि तुम्हाला त्या ठिकाणी जे पोलीस पर्सोनेल दिलेलं आहे याच्यामध्ये सुद्धा कोऑर्डिनेशन असणं गरजेचं आहे. म्हणून एकंदरीतच पूर्ण ह्या ज्या सगळ्या गोष्टी आहेत त्या तुमच्या सहकार्यावरती, कोऑर्डिनेशनवरती अवलंबून आहेत. एकमेकांना सपोर्ट तुम्ही कशा पद्धतीने करता त्याच्यावरती हे सगळं अवलंबून आहे. मग आता हे जे सक्सेसफुल इम्प्लिमेंटेशन जे आहे हे कसं होणार आहे, तर तुम्ही ह्या ज्या इन्स्ट्रक्शन्स दिलेल्या आहेत, बघा आपल्याला जी त्या ठिकाणी माहिती पुस्तिका दिलेली असती, या माहिती पुस्तिकेमध्ये सर्व इत्यंभूत माहिती दिलेली असती, ती आपण व्यवस्थितपणे वाचणं गरजेचं आहे. आणि अशा प्रकारचे व्हिडिओ सुद्धा जर तुम्ही पाहिले तर तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी लक्षात येतील. तर मला वाटतं हे तीनही मतदान अधिकारी जे आहेत त्यांची कार्य तुमच्या लक्षात आली असतील. याच्यामध्ये जर काही समस्या असेल तर प्लीज कॉमेंट करा, त्याच्यावरती उत्तर आपण शोधूया. आणि तुम्हाला इतर जर व्हिडिओ पाहायचे असतील तर आपण या ठिकाणी जे जनशिक्षण चॅनल आहे @janshikshan24 याच्यावरती तुम्ही ते व्हिडिओ पाहू शकता. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.